मिरजेत भगवान महावीर जन्म कल्याणक निमित्त भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. जैन समाज बांधव हजारोंच्या संख्येनं मिरवणुकीत सहभागी झाले होते. शहरातील प्रमुख मार्गावरून मिरवणूक निघाली. शांतीनाथ दिगंबर जैन मंदिर येथे मिरवणुकीचा समारोप झाला. भगवान महावीर जयंतीनिमित्त शांतीनाथ दिगंबर जैन मंदिर येथे 3 दिवस विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. रविवारी सकाळी भगवान महावीर जन्म कल्याणक निमित्ताने शहरात मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत पालखी, घोडे, हत्ती, रथ, वाद्यपथके, लहान मुलांची लेझिम पथक यांचा समावेश होता. पारंपरिक वेशभूषेत केसरी आणि पांढरे वस्त्र परिधान करून श्रावक आणि श्राविकांनी मोठ्या संख्येनं मिरवणुकीत सहभाग घेतला. पाटील हौद, पाठक हॉस्पिटल, हिंदमाता चौक, दत्त चौक, तांदूळ मार्केट, महाराणा प्रताप चौक, किसान चौक, सराफकट्टा, होळीकट्टा या मार्गांवरून शांतीनाथ दिगंबर जैन मंदिराजवळ मिरवणुकीचा समारोप झाला. मिरवणूक मार्गावर समाज बांधवांना विवेक उर्फ बंडू शेटे यांच्या मार्गदर्शनाखाली पद्मावती शांतीसेवा फाउंडेशनतर्फे मठ्ठा वाटप तसेच मिरज कॅन्सर फाउंडेशन आणि शौर्य लॅबोरेटरीतर्फे पिण्याच्या पाण्याच्या बाटल्यांचे वाटप करण्यात आले. दुपारी मंदिरात भगवान महावीरांच्या मूर्तीवर पंचामृत अभिषेक झाल्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचाही शेकडो नागरिकांनी लाभ घेतला. सायंकाळी जन्मकल्याणक पाळणा कार्यक्रम झाला. यावेळी महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. या ठिकाणी 3 दिवस झालेल्या धावणे, लिंबू चमचा, संगीत खुर्ची, वक्तृत्व, गायन, प्रश्नमंजुषा, चित्रकला, रांगोळी या स्पर्धेत विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. त्यांना पारितोषिक प्रदान करण्यात आले. मिरवणुकीत आणि येथे झालेल्या कार्यक्रमांना पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे, काँग्रेसचे नेते विशाल पाटील, खासदार संजय काका पाटील, भाजप अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे, माजी नगरसेवक निरंजन आवटी, पांडुरंग कोरे, गजेंद्र कुल्लोळी यांच्यासह मान्यवरांनी भेट दिली. मिरजेतील समस्त जैन समाजतर्फे या कार्यक्रमांचे संयोजन करण्यात आले होते.